कठीण परिस्थितीत मनराज प्रतिष्ठानचे 378वे मोफत आरोग्य शिबिर Kurla पश्चिम परिसरातील SCLR पुलाजवळील अक्सा मस्जिदच्या आवारामध्ये आयोजित करण्यात आलं. Manraj Pratishthan गेल्या अनेक वर्षापासून ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता Mumbai तील विविध भागांमध्ये निस्वार्थपणे आरोग्य शिबिराचे आयोजन करत आलं आहे. त्यामध्ये मोफत आरोग्य तपासणी, औषधांचे वाटप, नेत्रचिकित्सा तसेच मोफत चष्मे देखील वाटप करण्यात येत आहेत. Kurla मध्ये आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यामध्ये 128 गरजू नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली औषधेही देण्यात आली. कोणत्याही कठीण परिस्थितीत गरजू नागरिकापर्यंत आरोग्यसेवा पुरवणे आमचे ध्येय आहे, असं मत मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांनी यावेळी व्यक्त केलं. आरोग्य शिबिराला यशस्वी करण्यासाठी डॉक्टर सौम्या अवस्थी, जालिंदर साळवे, विद्या यादव आणि मनराज प्रतिष्ठानचे सर्व सहकारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.